शंभर टक्के चिंबोरा आहे तो बघ दिसतंय. हो बघ, एक शिंगरेचा. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत खारी चिंबोऱ्यांना. जास्त नाही, पंधरा पगोल्या आणल्या, त्याच्यात तीन नवीन आहेत आणि बाकीच्या जुन्या. तर आता आपण करणार आहोत सुरुवात घास बांधायला. घास पण बघा, सगळं बर्फांचं घास आहे. वास इतका येते ना, चिंबोरा नक्कीच येईल. आणि आज आपल्याला चिंबोऱ्यांचं काम पचास करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. आता जास्त वेळ घे नाही, घास बांधायला सुरुवात करतोय. मग पगोल्या टाकायला जोर आता थोड्याच वेळात येणार आहे. तर चला सुरुवात करतो घास बांधायला. बघा घास कसला आहे, एकदम भारी भारी घास आहे. चला उशीर जास्त झालाय, बांधते पहिलं घास. आपली बांधण्याची टेक्निक आहे ना ती वेगळीच आहे. पटापट एक गाठ आणि एक वार गाठ. आज Chimbori दंब आली पाहिजे, कारण घास इतकं भारी आहेत ना, बघा तुम्ही, एक नंबर. अशाच सगळ्या पगोल्या बांधून घेते पटापट, टाकायला करते सुरुवात. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. तर चला टाकायला सुरुवात करते पगोल्या. जोर पण आलेला आहे आता.
तर मित्रांनो अशाच सगळ्या टाकून घेतोय. दहा पंधरा मिनिटांना आपण पगोल्या उपटायला येऊ. तर बघा चिंबोऱ्यांचं काम पच्चीस करतो. दोनच उकडण्या करू, एक ये बाजूला आपण पगोल्या टाकू, इथून एकदा झाली उकडणी करे दुसऱ्या बाजूला टाकू, कारण कसं आहे जोर पण फास्ट येणार आहे, त्याच्यामुळे फक्त इथं एकच उकडणी करणार आहोत. पण जोर मोठा आहे, एक इथं आणि एक बाजूला. बघा दोनच उकडण्या काम पच्चीस करतो. चिंबोरा शंभर टक्के आहे पगोली. बघा यो बघा, बोललो ना, यो बघ मस्त आला बघा, खुबा प्लस चिंबोरा. बारीक आहे, सोडून देते जाऊ दे. आला. इथं पगोली टाकलेली आहे, चिंबोरा हे पगोली शंभर टक्के आहे. बघा या, यो बघ दोन दोन या कसला आहे बघा, वेट अटकलाय. मस्त आलाय पीस, कसला आलाय कडक्या पांढरा शुभ्र, मस्त पैकी आलाय. शंभर टक्के चिंबोरा आहे तो बघ दिसतंय. यो बघ एक शिंगरेचा मस्त. बघ एकदा दोन कुर्ली कावटांची आहे ही बघा कसली आहे, बारका आहे, सोडून देते. चिंबोरी बघायची आहे, पगोली टाकलेली आहे, चिंबोरा शंभर टक्के आहे. बघायचं आहे या, आलाय पीस, कसला आहे बघा.
आला बघ, घासच खाला बघ, बघ जवळ एकदम कसला बघ भेटला. तर मित्रांनो दोन उकटनीन काम पचास झाला बघा. Chimbori बघा का ती भेटली बघा, थैला भरलाय बघा. ती आता घरा गेलो ना करे टपान वतीन तेव्हा बघा का ती Chimbori. मस्त काम पचास झाला. आता पगोल्या सोरून घेतोय. चला मग घरचा रस्ता घरी दाखवतोय का ती भेटल्या त्या एक एक टप्पान टाकतंय. मग Chimbori बघा मस्त साईजची भेटली. काम पचास झाला, पच्चीस नाही पचास. तर मित्रांनो घास सोरून देते. हे बघा घास असताना नाहीये, हे कधीच वर पाण्यात फेकायचं नाही. हे घरी तरी न्यायचं ना तर वरती तरी फेकायचं, पण पाण्यात कधीच नाही फेकायचं. का माहिती आहे, दुसऱ्यांना जी Chimbori भेटतात ती भेटत नाही. कारण चिंबोरा याच्यावर एकदा पैजला ना तर मग त्याला जवळजवळ एक हप्ता दोन हप्ता खावायला भेटेल इतका तर भाव असते. म्हणून तर कधी पाण्यात फेकू नका. सगळ्या सोरून घेत आहे घरचा रस्ता. तर बघा फायनली Chimbori कधी भेटली ती. तीन Chimbori पालाली बघा. तर बघा फायनली कधी Chimbori गवली, पंचवीस तीस Chimbori गवली बघा. इकडं बघा सगळी मिक्स आहे बस.